आतू माघारी आल्यावर म्हणली मग सईला आवाज देते मी.
मला
नको आता, आता नको.
जायचं आहे.
कुठं?
मला तिथं जायचं आहे.
कशाला आतूकडं जाते आता?
मला
आत आतू मला सांगून गेली, सईला सांगा मी भाजीपाल्याला चालली या. कुठं चालली या? तुला सांगितलं का ना मी आता कुठं चालली म्हणून?
नाही.
हं?
नाही.
सांगितलं की आता बाब्या.
नको.
आईचा फोन येईल, आई म्हणत सई रडती सारखी, मग माझ्याकडे पाठव वावाला म्हणू दे.
मला तिथं जायचं आहे.
आता आहे की आता आतूच तिकडे गेली, आत्तू बाहेर.
हं?
आतूच गेली तिकडे बाहेर गेली बाहेर आत्तू. आत्तू म्हणली मी आल्यावर माघारी तिकडे बाहेर
मला जायचंय.
बाहेर गेली, येते की माघारी आल्यावर मग तुला मी.
जायचंय.
ती म्हणली आल्यावर मी सईला आवाज देते. तुला माहित आहे ना कुठे गेली आहे?
मला जायचं आहे.
कुठं?
जायचं आहे.
आल्यावर सांगतो आत्तूला, सई म्हणती मला आत्तूकडे जायचं बरं का. हं?
मम्मी, मला तिथं जायचं आहे. नको. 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 गी.
कुठं जायचं तुला आता?
तिथं
आत्तू नाही तर भाजीपाल्याला गेली या.
जायचं आहे.
आता असते तर पाठवलं असते ग बाय माझ्या.
हं?
आता नाही की ग तिथं.
जायचं.
आता आत्तू भाजीपाल्याला गेली तर.
गेलं, जायचं, जायचं. आता मला
आतो ए आतो भाजीपाल्याला गेली मी, भाजीपाल्याला. तो आत्तू म्हणते भाजीपाल्याला गेली म्हणते.
मला मला जायचं आहे.
अगं पण आत्तू गेली की भाजीपाल्याला.
मला जायचं आहे.
मग इकडे बघ.
आता जायचं.
अगं आत्तू गेली की भाजीपाल्याला
म्हणून मला आता जायचं.
म्हणून मला जायचं आत्तूकडे. आत्तू म्हणली की मा आत्तू म्हणली मी माघारी आल्यावर तुला फोन करते.
मला आता जायचंय.
आत्तून सांगितले की आल्यावर फोन करायला लागतो. हां
जायचंय ना.
थोडं नको घालतो ते धरून नेते.
मिरची पाहिजे का तुम्हाला?
इकडे घे, इकडे घे.
जायचं आहे. मला जायचं आहे.
मम्मी.
रड नको मला. काय झालं सांग, काय झालं सांग, काय रड? हां, काय झालं सांग मला. अगं आत्तू तिकडे. ए चिमुल्या, तू रडती का? हा ए पिल्या, तू रडती का? नाही ना रडत. तुझ्याकडं बघ की, तुझ्या तुझ्याकडं बघ की, रडते का ती बघ बर. नाही रडत ना डुगडुग्या? नाही रडत म्हणा. दिदी सारखीच लढती या. ए चिमुल्या, नाही लढत म्हणा. दिदू सारखी लढते है ना बाया? तू लढते, तू लढती का? आ टको. अयो, कोण आले? विठा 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 म्हण. विठ्ठल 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 विठ्ठल.
मुकेला म्हणलं ऐक, मुकेला म्हणलं किती.